विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महामाता जिजाऊ, माता रमाई, सर्व महामानवांना, सर्व मातांना अभिवादन करून ब- या ठिकाणी संविधान या विषयावर बोलत असताना संविधान का वाचलं पाहिजे हे आपलं उद्दिष्ट आहे. संविधान वाचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या देशामध्ये संविधान त्याविषयी पोलीस पोलीस चौकीला गेले असताना परवाना घ्यायला तर पोलीस चौकीवालेच आम्हाला परवाना देत नसेल तर आम्हाला संविधान आहे म्हणून कसं समजायचं हे मला महत्त्वाचा प्रश्न पडला. तर पोलीस खातं आम्हाला असं म्हणतं तिथं आम्ही काय तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही, तुम्ही निवडून आयोगापाशी जावा, तिथनं तुम्ही परमिशन घ्या. मला नवल वाटलं, अरे बापरे, म्हणलं पोलीस चौकीवाले आम्हाला परवाना देत असते, ते बी आम्हाला एक साऊंडसाठी परवाना घ्यायला गेलो होतो. मला आश्चर्यजनक वाटलं. म्हणलं ते म्हणले आम्हाला आम्ही सुद्धा निवडून आयोगाच्या अंडरमध्ये येतो, म्हणजे निवडून आयोगाने सगळ्यांना बांधून ठेवलेलं आहे. संविधान ज्या व्यवस्थेने चाललेलं आहे सगळ्या जुगारून न्यायपालिका, सर्व खाते, प्रशासन सर्वांना दाबण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. मोदी सरकारने आपल्याला पहिला आश्वासन दिला की पंधरा लाख रुपये आपके खाते में डालेंगे. आपल्याला वाटलं बाबा आपण गरीब आहेत, पंधरा लाख रुपये भेटतील, आपण आपण मतदान केला. परत अजून एक मुद्दा मांडला त्यांनी, तीन महिने में काला पैसा लेके आऊंगा. सगळ्यांचे नाव जाहीर झाले, सगळे झालं, तरी पण अजून नऊ वर्ष झालं काळा पैसा भारत देशामध्ये अजून सुद्धा आलेला नाही. परत असं आश्वासन दिलं आपल्याला, दो हजार उन्नीस में सबको मुफ्त में घर दिया जाएगा. अजून घर भी नाही, <laughs> अजून घर नाही. गोरगरीब फूट पायरीवर झोपतात, त्यांना घरं भेटावं असा आमचं प्रामाणिकपणाने इच्छा आहे. मग तुम्ही घरं मोफत देणार होते, दोन हजार चोवीस आलं, मग तुमचं घोषण्याचं काय झालं मोदी सरकार, असं मला विचारायचं आहे तुम्हाला.
तुम्ही म्हणता नल, अ ज्या ज्या घरी तुम्ही योज-, गॅस सिलेंडर बाराशे रुपयाला केलं, काँग्रेसच्या टायमाला साडेतीनशे रुपयाला गॅस होता, हे महागाई झालेलं नाही का? तुम्हीच बोंबलत होता. स्मृती इराणी, मोदी सरकारमधले जे होते पुढारी कार्यकर्ते सगळे हेच बोंबलत होते, महंगाई हो गया, महंगाई हो गया. मग आता काय महागाई दिसत नाही का तुम्हाला? डाळ पासष्ट रुपये किलो होतं, एकशे वीस रुपये किलोपर्यंत गेलं. लसूण चारशे रुपये किलो गेलं. सर्वसामान्य नागरिकांनी खायचं काय? हर वेगवेगळे मुद्दे आहेत. तेल दोनशे रुपयाला पाकिट झालं होतं मध्ये मध्ये, तीन हजार रुपयाला डबा झाला होता. तरी पण सर्वसामान्य नागरिकांनी कसं तरी उपजीवना भाग भागवलं. असं करत असताना मग आम्ही तुम्हाला मतदान का करायचं असं मला एक प्रश्न तुम्हालाच विचारायचा आहे. आता जनजागृती रोडवर दोन दोन मिनिटाला भोंगा वाजतो, दोन दोन मिनिटाला कुठं जाईल तिथंच भोंगा वाजतो, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. अरे बाबा, तू आम्हाला हे पहिला सांग, तू आमच्यासाठी काय केलास? आम्हाला असं विचारायचंय तुला, आमच्यासाठी काय केलास? हेलिकॉप्टरने येतो, उतरतो, जातोस, त्याचा खर्च किती होतो? सर्वसामान्य लोकांचं, सर्वसामान्य नागरिकांनाच खर्च आमच्या खिशामधूनच तू खर्च करतो, खर्च करतोस. तुझ्या घरचं काही चाललेलं नाही बाबा, या आमच्या खिशामधून टॅक्स, रोड टॅक्स यामधून तू पैसा वसूल करतो, त्याच्यामधलाच तो खर्च करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, वक्ते भरपूर आहेत. एवढं बोलून दोन शब्द बोलून जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम.